स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार सोमवार. या शुभदिनी, या मंगलदिनी आपण सर्वजण शाळेत आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि मी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती टरके मॅडम यांना मी विनंती करते की यांनी आपले उप अध्यक्षस्थान स्वीकारावे व कार्यक्रमाचे उपाध्यक्ष म्हणून पिलाजी सर यांनी उपाध्यक्ष स्थान स्वीकारावे आणि प्रमुख पाहुणे म्हणून मी तळणे सर, पांडागळे मॅडम, राजेश रक्षाळे मॅडम प्रमुख प्रमुख तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपले उपाध्यक्ष स्थान स्वीकारावे.
रक्षाळे. राहू दे तिथं, राहू तिथे बसते मी, बस.
एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. म्हणून आपल्या सर्वांचे स्वागत मी शब्दसमूहांनी करते.
मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना.
सुमनाने.
मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना.
उठा, जागे व्हा, जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद.
तर आपण माँसाहेब जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करावे ही माझी नम्र विनंती.
प्रतिमेची नाही, प्रतिमा.